नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू Balumamamचे.
देव माझा Balumama, Balumama.
Balumamachya नावानं चांग भलं.
नावानं
मावशी नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय मावशी?
माझं नाव Anandi Maruti Patil, Sarawade.
आपलं गाव? आपलं वय?
पंचावन्नच्या पुढे.
पंचावन्नच्या पुढं. बरं बरं. मावशी, आपली आणि Balumamamची भेट कशी झाली, कधी झाली आणि केव्हा झाली ते जरा आम्हाला सविस्तर सांगा.
हं. कशी झाली? हं.
हां.
आमचं वडील वारल्यानंतर मला तिकडे नेले Balumamala.
हां.
मग आमच्या मामांची नेहमी गाडी बैल जायची Balumamala.
बरं बरं.
मग सकाळ रात सारी ते उपटायचं, सगळं बांधायचं, हे करायचं आणि भक्ताची Balumamaपाशी जायचं.
हां. बरं बरं.
का तर फिरायला जायचं Balumama.
बरं बरं.
मग तिथे गेल्यानंतर का नाही गेला आदमापुराच्या देवळात मामा बसल्याला मला तसं आठवतंय.
हां. म्हणजे मरगुबाई मंदिरात, आदमापूरच्या मरगुबाईच्या मंदिरात.
हां, मरगुबाई मंदिरात, म हां मंदिरात तेवढंच मी बघितलेला.
हां हां. बरं.
त्याच्यानंतर काय आपण बघायला नाही.
कसं बसले ते मामा?
मामा असं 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 एकदम ते पंजे बिंजे फेटा अंगा घोंगडं आणि ती ही होती बघा, बिडी नव्ह, चिलीम चिलीम होती बघा त्यावेळेला.
हां, असं. हां, असं बसले. हां हां. मग तेव्हा पायात पायतान असं होतं काय? चिलीम चिलीम. बरं बरं. हां हां हां.
आणि मामानं अशी ती चिलीम लावलेली आणि असा तो बोलायचा कुणा संग, आजी संग.
हां. बरं बरं.
आमच्या आजी संग बोलल्यानंतर ही पुरगी कुणाची, मामाला मला मला आजीला आमच्या विचारलं, ही मुलगी कुणाची, तर त्या इट्टीची, त्या इट्टीची पोरगी ही.
बरं बरं. हां. हां. म्हणजे तुम्हाला म्हणायचं. हां, एक म्हणायचं. हां. हां. बरं. हां.
मी इट्टीला बाळ बीळ काय झाले का नाही, मुलगा बिलगा कुठलं मामा, नशीब तिचं म्हणाले आई आमची आजी, नशीब तिचं पोरगा नाही काय नाही, ही मोठी पोरगी माझ्याकडे असते या आणि तिघी पोरी तिच्याकडे असत्यात आणि ती सांभाळती या अशी म्हणून सांगायला लागली मामाला.
बरं. हां. बरं. हां. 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 बरं. बरं. हां. बरं.
वाट लागली म्हणला आणि नशिबात काय पोरगीच्या होतं कुणाला कर म्हणला आणि ही पोरगी म्हणला देवान दिली म्हणला, बरं झाली म्हणला, आलीस ती घेऊन बरं झालं म्हणला.
हां. बरं. हां. बरं बरं.
मला तर पडली.
हां.
पडल्यावर म्हणला मामा बोलायला लागला. मग तो धाकटा मामा आमचा असा, पोरं बारकी बारकी ती गेलेली, धनाजी कासू ती होती ती बारकी बारकी, ती बारकी बारकी गेलेली.
हां. हां. एक हां. बरं.
मग आता कसं चाललंय, व्यवस्थित आहे का असं म्हणून सगळं मामा विचारायला लागला.
हां. हां. बरं. बरं.
विचारायला लागल्यानंतर मग आजी म्हणली, तुमचा आशीर्वाद मामा, तुम्ही पाठीशी उभा राहिला असा तर चांगलं चा सुरळीत चांगलं चा चालेल म्हणला.
हां. हां. बरोबर. बरोबर की. हां.
चालाय काय होते म्हणला, पाठी कायम उभा राहा आमच्या म्हणला आणि आम्हाला सगळ्याची साथ द्या म्हणला मामाला.
बर. बर बर.
एवढं म्हणत्याला मी ऐकलं, तेव्हा का मी ऐकाय नाही.
नाही नाही. बर बर बर.
त्यानंतर आम्ही जेवला तिथं, मामानं आम्हाला जेवा बिवा वाढलं, त्या कन्या बिन्या आम्हाला खायला दिल्या, जेवला.
हां. हां. बर. हां.
आणि मामाला म्हणला आता जावा तुम्ही.
हां.
त्यांचा धाकटा मामा आमचा, त्याला म्हणला जावा तुम्ही शिस्ती जावा म्हणला.
बर. बर बर. हां.
आणि गाडी बैल झुपली आणि आम्ही तसंच ते आला.
हां. बर बर.
एवढंच माहिती आहे बघा.
बरं, असू दे.
होय.
आता मला सांगा, तुमच्या वडिलांनी किंवा तुमच्या आजींनी किंवा तुमच्या बाकीच्या आजोबांनी किंवा आणि कोणी तुम्हाला म्हणजे त्यांना काय अनुभव आले ते ते तुम्हाला सांगितलेले जरा आम्हाला सांगा की.
हे आजी आम्हाला जी सांगते गाणे,
हां, आजी. हां, आजी जे सांगत होते ते आम्हाला सांगा की.
आजी सांगते गाणे, असं असं बाळूमामाचं सगळं सविस्तर सांगायची आम्हाला, असं असं झालं.
हां. हां, ते सांगा की आम्हाला. हां.
आणि Balumama चिमिंद्रातनं बकरी आणली की जित्रापतच घालायचा.
हां. कुठे?
बाम जित्रापात होय, जित्रा म्हणजे मूग बीग ऊस पिकात.
म्हणजे असं होय, ते आम्हाला काय माहित नाही हो.
हा पिकात, हा हा हो
म्हणजे कसं आहे माहिती काय, तुम्ही सांगायला हे तुमच्या भागातल्या लोकांना माहिती आहे, पण बाहेरच्या लोकांना तुमची चित्रा बित्रा काय माहित नाही.
माहिती नाही.
मग ते जर आम्हाला सविस्तर सांगा, चित्रा म्हणजे काय आणि हे हां.
आणि मामासनी चिमिंद्रा सगळा दिला या. आणि
चिमिंद्रा म्हणजे काय?
गाव शेताचं नाव हो चिमिंद्रा.
हा, शेताचं नाव काय? हां हां.
आणि नाळवा म्हणजे काय, आणि तिथं बावर ती नाळवा आहे ते ह्याच्या गजानन पाटलाच्या शेतापाशी नाळवा म्हणते, नाळवा म्हणे ते नाळवा तिथं म्हणत.
हां. त्याला काय नाळवा म्हणजे काय? त्याला काय म्हणायचं? बर बर. हां हां.
मग तिथनं आलीत की तिथं यायचा मामा.
हां. हां.
मामा मला चित्रापात घालायचा, त्या पिकात सगळा घालायचा.
पिकात घालायचं. हां हां हां.
हो. मग आजी काय म्हणायची, मामा सगळं खाल्यावर काय मिळायचं आम्हाला?
हां. हां हां हां.
काय म्हणला ब बोलतीस म्हणला, बघ म्हणला उद्या सकाळी येऊन तुझं कसं पीक हे होतंय म्हणला.
बर. अरे बर.
एवढं सांगायचा मामा तो.
बर बर.
एवढं सांगत्याला ऐकत्याला आजी सगळं ध्येनात कुठं आहे आमच्या आता.
नाही, बरोबर. कुठला एखादा अनुभव, बाबा मामाने असं कोणाला तर शिव्या दिल्या, त्यांचं चांगलं झालंय, असं काय तुम्हाला कोण माहिती असं?
शिवा तर शिवा देता की शिवा देता, सगळ्यांनी शिवा द्यायचा.
हां. हां.
मला सुद्धा शिवा दिल्या की होय, तूच पोरगी म्हणला जन्माला आलीस म्हणला मोठी होऊन आणि आईची वाट लावलीस म्हणला.
होय. बर. हां. हां. बर.
हा असं म्हणून मला लागला हे करायला.
हां हां.
आ, अशीच की पुढ्यात असं मामा बसल्यात, मी अशी बसलोय, आजी बसली अशी, मामा तिथं, पोरं तिथं, अशी सगळी बसलाव.
हां. हां. सगळे बसतात, बरोबर.
आणि ती गाडी बैल सतत भंडाऱ्याला याला जायची आदमापूरला.
बरोबर बरोबर.
होय, सगळं काय मामा म्हणायचा, माझ्या शेतात जेवढं पिकल तेवढं मला पोच करायचं म्हणायचा.
हां. पोच करायचं, बरोबर.
होय, सगळं कसं शेतात काय मामांच्या पिकल तेवढं ती गटवी गटवी बांधायची आणि घेऊन द्यायची.
पिकल गटरी बांध, बरोबर.
आधी जायची, आधी मामाला म्हणायची पोच करा, त्याशिवाय हे व्हायचं नाही म्हणून.
हां. बरोबर. बरं.
सगळं आजी सांगायची, असा मामा तसा मामा, गलीन माणसं मायाची नाहीत, हे नाही, सोनाऱ्याच्यात घरात गेलीत की तिथं बी माणसं, आपल्या घरात असली की तिथं बी माणसं असायची, भरपूर माणसं जेवा खाया सगळ्याला असायची म्हणे ती.
बरं. बरोबर. ते ते माणसं एकदम बरोबर. बरोबर.
सगळं सगळं मला अजून तसा दिसतोय की हो बसल्याला, उभा उभ तसा बसल्याला, ते चिलीम वडत्याला, हे सगळा तसा दिसतोय.
नाही, काय विषय नाही. बरं आहे. प्रश्न नाही. मावशी नमस्कार.
नमस्कार.
आपण मामांचे एवढे छान अनुभव सांगितला त्याबद्दल आम्ही आपले आभार आहे. बाळूमामांच्या नावानं चांग.
माझ्या नावाच्या बरं.
देव माझा Balumama.